मिळवणे. बेरीज म्हणजे काय? बरोबर.
एकीकडे जिल्हा परिषद शाळा बंद करण्यासाठी सरकार आग्रही असले तरी ग्रामीण भागात सर्वसामान्य गोरगरिबांच्या मुलांसाठी जिल्हा परिषदेची शाळा एकमेव लाईफ लाईन आहे. कारण आजच्या काळात इंग्रजी शाळांची स्पर्धा आणि तेथील अवाजवी फी पाहता सर्वसामान्य माणसाच्या मुलांना शिक्षण घेणे अवघड आहे. अशावेळी जिल्हा परिषदेची शाळाच त्या मुलांसाठी ज्ञानार्जनाचे एकमेव साधन आहे. शासनाने विविध शालेय योजनेतून लाखो रुपये खर्च करून या शाळांना डिजिटल स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. मात्र वास्तवात किती शाळांनी या योजना राबवून शाळा डिजिटल करण्याचा प्रयत्न केला आणि किती शाळा केवळ कागदावरच डिजिटल झाल्या याचे वास्तव चित्रीकरण आम्ही आपल्या माझी शाळा माझी लाईफलाईन या सदरातून दाखवणार आहोत. shirpur तालुक्यात आजही आदिवासी बहुल भागात जिल्हा परिषदेच्या शाळा निराधार आहेत. गावपाड्यांवर शाळेच्या इमारती नसल्याने तुटक्या झोपडीमध्ये किंवा उघड्यावर शाळा भरतात. गावपाड्यांवर जाण्या येण्यासाठी कोणतीही साधने नाहीत. अशा ठिकाणी शिक्षकांची कसरत पणाला लागते. असे असताना गोरगरीब आदिवासींची मुले शिकली पाहिजेत याकरिता अनेक शिक्षक प्रामाणिकपणे आपले कर्तव्य निभावत आहेत. आपण या सदरातून shirpur तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेचे वास्तव मांडणार आहोत. आज आपण भेट देणार आहोत ती शाळा म्हणजे shirpur तालुक्यातील वाडी खुर्द येथील जिल्हा परिषदेची मराठी शाळा. आदिवासी बहुल भागात शिक्षणाचे काम अविरत चालू असून शासनाच्या अनेक विविध योजनेतून येथील विद्यार्थ्यांची प्रगती साधली जात आहे. shirpur तालुक्यातील वाडी खुर्द येथील जिल्हा परिषद मराठी शाळेची इमारत खूप जुनी झाली असून जीर्ण देखील झाली आहे. शाळेच्या दुरुस्तीसाठी शासन दरबारी प्रयत्न सुरू असल्याचे समजते. मात्र शाळेची इमारत जुनी असली तरी या इमारतीच्या भिंती बोलक्या आपल्याला दिसतील. शाळेचे उपक्रमशील आणि गोरगरिबांच्या मुलांशी जिव्हाळा असलेले कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक शरद सूर्यवंशी यांनी शाळेचा कायापालट केल्याचं दिसून येत आहे. मुख्याध्यापक सूर्यवंशी यांनी गावातील राजकीय सामाजिक व्यक्तीशी सलोख्याचे संबंध निर्माण करून शाळेसाठी खऱ्या अर्थाने मेहनत घेतल्याचं दिसून येत आहे.
शाळेतील डिजिटल वर्ग खऱ्या अर्थाने डिजिटल असल्याचे दिसतात. प्रोजेक्टर, पिक्चर वॉल, भिंतीवरील कार्टून पेंटिंग विद्यार्थ्यांचे आकर्षण ठरले आहे. उच्च प्रतीचा साऊंड सिस्टम, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी बेंचेस, पिण्यासाठी ॲक्वा फिल्टरचे पाणी, हात धुण्यासाठी वॉशिंग पॉइंट, सुसज्ज असे शौचालय व मुतारी, सुसज्ज स्वयंपाकगृह, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रतीचे गणवेश, शूज असे मुलांसाठी सर्व आवश्यक त्या गोष्टी शाळेत आहेत. तर शाळेतील शिक्षक देखील मुख्याध्यापक सूर्यवंशी यांच्या सोज्वळ स्वभावाला जुळून हिरीहिरीने प्रत्येक उपक्रमात भाग घेऊन मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मेहनत घेत आहेत. तर गावातील पंचायत समिती सदस्य बबन भिल, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिकांचे नेहमीच शाळेला सहकार्य असल्याचे मुख्याध्यापक सूर्यवंशी सांगतात. तर भविष्यात शाळेची नवीन इमारत व मुलांना खेळण्यासाठी मोठे पटांगण असावे यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे देखील त्यांनी सांगितले. शिक्षकांना शिकवण्याव्यतिरिक्त इतर कामे शासनाने न लावता गोरगरीब आदिवासींच्या शैक्षणिक प्रगतीसाठी व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करू द्यावे अशी मागणी नागरिक करत आहेत. अशी ही वाडीखुर्द गावातील जिल्हा परिषदेची शाळा नक्कीच इतरांना प्रेरणा देणारी आहे. तुम्हाला कशी वाटली ही शाळा आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूयात पुढील भागात एका नवीन शाळेसोबत. तोपर्यंत नमस्कार.